नमस्कार, महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. ज्या गोष्टीची आता प्रतीक्षा होती ती आता संपलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या खात्यामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. जर तुमचे फॉर्म अप्रूव्ह झालेले असतील तर सतरा तारीखपर्यंत तुमच्याही अकाउंटमध्ये पैसे यायला सुरुवात होईल. तुम्हाला जर माझ्यावरती विश्वास बसत नसेल तर हा व्हिडिओ नक्की पहा.
आत्ताच्या क्षणाची अत्यंत मोठी बातमी म्हणावी लागेल, कारण लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात जमा होण्यास आता सुरुवात झाली आहे. मुंबईतील पहिल्या महिलेला खात्यात दोन महिन्यांचे तीन हजार रुपये जमा झाल्याचाही मेसेज आलाय. जुलैमध्ये अर्ज भरणाऱ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होत आहेत. रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणीला सरकारकडून गिफ्ट देण्यात आलंय. मोठी बातमी या अनुषंगाने म्हणावी लागेल. दोन महिन्यांचे तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. महिलेला मेसेज आलेला आहे, पैसे खात्यात जमा झाल्याचा हा मेसेज आहे. जुलै महिन्यात ज्यांनी ज्यांनी अर्ज भरले होते लाडक्या बहिणीसाठी त्यांना आता पैसे मिळण्यास सुरुवात झाली आहे.
सतरा तारखेला याचे दोन हप्ते, पहिला हप्ता नाही, दोन हप्ते देणार आहोत. आता हे रँडमली आम्ही ते सुरू केले, अकाउंट चेक करतोय पैसे बरोबर जात आहेत की नाही, आणि त्यामुळे त्याची सुरुवात झालेली आहे. आणि आम्ही सांगितल्याप्रमाणे, दिलेला शब्द दिल्याप्रमाणे सतरा तारखेला जेवढ्या आमच्या लाडक्या बहिणी ज्या पात्र आहेत त्यांच्या खात्यामध्ये दोन जुलै आणि ऑगस्टचे दोन हप्ते त्याच्यामध्ये जातील. हा आम्ही सुरुवातीपासून सांगत होतो, त्याची सुरुवात झालेली आहे.
हा व्हिडिओ पाहून तुमच्या शंका दूर झाल्या असतील आणि तुम्हाला विश्वास पटला असेल की खरोखरच महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. आणि अजूनही जर तुमचं आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक नसेल तर ते लवकरात लवकर लिंक करून घ्या, जेणेकरून तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येतील. आणि अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.